श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कधी वेळच मिळाला नाही, कधी मनच एकाग्र झालं नाही आणि कधी आयुष्य इतकं गोंधळलेलं वाटलं की अध्याय सुरू करण्याची इच्छाच झाली नाही. पण एक सत्य मात्र कायम आहे, श्रीपाद श्री वल्लभ यांचा प्रत्येक अध्याय ही फक्त कथा नाही, ही त्यांच्या कृपेची सजीव अनुभूती आहे. हे अध्याय वाचणं म्हणजे देवाशी बोलणं, स्वतःशी समजून घेणं आणि आयुष्याच्या अंधारातून प्रकाशाकडे जाणं. म्हणूनच जर वेळ नसेल तर नुसत्या ओठांवर त्यांचं नाम घ्या. जर मन थकलेलं असेल तर त्यांच्या चरणी डोकं ठेवा. पण आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात तर कदाचित तुमच्या जीवनातील एक गाठी सुटेल, एक प्रश्न उत्तराला येईल आणि एक चमत्कार तुमच्या दाराशी उभा राहील. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त करण्यास इच्छुक असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. या जगात प्रत्येक जीव काही ना काही संकटात अडकलेला आहे, पण जेव्हा त्या जीवाला त्याच्या जीवनात श्रीपाद श्रीवल्लभांचा आधार मिळतो तेव्हा संकट पळतात, रडणं थांबतं आणि जीवन बदलायला लागतं. शेवटी एवढंच सांगते, हा अध्याय आहे त्यांच्या कृपेचा, हा अध्याय आहे त्यांच्या भक्तीचा, हा अध्याय आहे तुमच्या जीवनाच्या नव्या सुरुवातीचा. श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंनी भक्तांसाठी दिलेली आहेत बारा अभय वचने, जी कोणत्याही भक्ताला संकटातून बाहेर काढतात, शांती, श्रद्धा आणि चमत्काराचं द्वार उघडतात. श्रीपाद प्रभूंची भक्तांना सांगितलेली बारा अभय वचने. प्रथम, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दुसरं, मनोवाक काया कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. श्री पिटिकापुरम येथे मी प्रतिदिन मध्यांतकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे दैव रहस्य आहे. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच, अन्न हेच परब्रह्म. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा, मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो.
तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, त्या सद्गुरूची उपासना कराल, ती मलाच प्राप्त होईल. नऊ. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवताच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूद्वारा तुम्हाला प्राप्त होतो. दहा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामस्वरूपच नाही, सकळ देवता स्वरूप, समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारेच तुम्हाला समजू शकेल. अकरा. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहे. बारा. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा, कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. वेल प्रभू महाराजांचा गर्वहरण. पिटिकापुरम नगरीत वेलप्रभू नावाचे महाराज राज्य करीत होते. एकदा त्यांना श्रीपाद प्रभूंना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास श्री अप्पलराज शर्मा यांच्या घरी पाठविले आणि आदेश दिला की श्रीपाद श्री वल्लभांना तत्काळ राजदरबारी घेऊन यावे. सेवकांनी महाराजांचा आदेश घरात विश्रांती घेत असलेल्या बापन्नाचार्युलूंना सांगितला. श्रीपाद प्रभूंनी तो आदेश ऐकला आणि म्हणाले, आजोबा, राजांच्या मनात भक्तिभाव नाही. तो अहंकाराने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटते आपण महाराज आहोत, आपली सत्ता चोहीकडे चालते, आपण म्हणू तसे झाले पाहिजे. परंतु माझे दर्शन इतके सोपे नाही हे तो राजा जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद प्रभू राजाच्या सेवकाकडे पाहून म्हणाले, तुमचे महाराज केवळ पिटिकापुरमचे राजा आहेत, परंतु मी तर संपूर्ण विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास आपण स्वतः आमच्या घरी यावे. येताना गुरुदक्षिणा आणि महाराजांना शोभेल असा नजराणा घेऊन यावे. प्रभूंचे वक्तव्य ऐकून बापन्नाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांनी आपापसात विचारविनिमय करून योग्य निरोप देऊन सेवकास पाठवून दिले. सेवकांनी प्रभूंचा निरोप महाराजांना सांगितला. तो ऐकून महाराज अत्यंत क्रोधित झाला आणि म्हणाले, मी या नगरीचा राजा आहे. माझ्या आज्ञेचे उल्लंघन श्रीपाद कसे करतात ते मी पाहतो. एवढे वाक्य बोलताच ते भोवळ येऊन सिंहासनावर खाली पडले. सारे सेवक सिंहासनाजवळ धावतच गेले आणि त्यांनी महाराजांना उठून बसविले.
त्यांना पाणी पाजून सावध केले. परंतु अचानक महाराजांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन त्यांना भयंकर वेदना होऊ लागल्या. राजपुरोहितांना बोलवण्यात आले. त्यांनी महाराजांची ती अवस्था पाहून आपल्या घरी जाऊन श्री दत्तात्रेयाची श्रद्धा भावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला. महाराज म्हणाले, श्रीपाद श्री वल्लभांनी काही दुष्ट शक्तींचा उपयोग करून आम्हास बस्त केले आहे. आपण यावर काही उपाय सुचवा. राजपुरोहित म्हणाले, महाराज, आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्त पुराणाचे पारायण करून घेऊन त्यांना भूदान, अन्नदान आणि सुवर्णदान करावे. तसेच कुकुडेश्वराच्या मंदिरात स्वयंभू श्री दत्तात्रेयाची आराधना करावी. राजपुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे श्री दत्त पुराणाच्या पारायणास प्रारंभ झाला. परंतु आश्चर्य असे की पारायण प्रारंभ होताच गावात चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला. त्याला आळा घालणे राजास अति कठीण झाले. राजे महाराजांच्या स्वप्नात त्यांचे पितर येऊन म्हणू लागले, अरे वेलू, आम्हास श्राद्ध भोजन देत नाहीस, आमची या प्रेत योनीतून सुटका करण्यास काही करत नाहीस. महाराज ते पितरांना म्हणाले, तात, मी शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करतो ना. पितर म्हणाले, आम्हाला काहीहीच मिळत नाही, ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने आणि ब्राह्मणांनी श्रद्धापूर्ण अंतकरणाने मंत्र उच्चारासह श्राद्ध कर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल. पितरांचे हे वक्तव्य ऐकून महाराजांना रात्री निद्राच लागली नाही. याच वेळी महाराजांची कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून घरातील भांडी फेकून देऊ लागली. ती जेवणाकरिता बसताच तिला अन्नात किडे दिसत आणि ती ते अन्न फेकून देत असे. तिच्या कपड्यांना एकाएकी आग लागली आणि तिचे अंग भाजले. अशा प्रकारे महाराजांना चोही बाजूंनी संकटाने घेरले होते. महाराजांना सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची शांत सोज्वळ पत्नी अतिशय क्रोधित होऊन पतीच्या शिरावर भांडे आपटू लागली. पारायण करणारे ब्राह्मण पारायण संपून घरी जाताच त्यांच्या घरात धुमाकूळ घालणारी भूते पिते दिसू लागली. ती पाहून ते बिचारे ब्राह्मण घाबरून जात. ती भूते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली, आम्हास आमच्या पतिदेवापासून दूर करून आतोनात छळ केला. तुम्ही जे दान घेतले आहे ते राजाने वाम मार्गाने मिळवलेले असल्याने आम्ही तुम्हास त्रास देत आहोत.
वेलप्रभू महाराजांना आपल्या करणीचा पश्चाताप झाला. ते स्वतः राजपुरोहित आणि अन्य ब्राह्मणास श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेले. त्या सर्वांनी प्रभूंच्या शरणगतीची आर्तस्वरात प्रार्थना केली आणि श्रद्धा भावाने ते प्रभूंच्या चरणी नतमस्तक झाले. क्षमाशील आणि दयाघन श्रीपाद प्रभूंनी मोठ्या आदार अंतकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले आणि म्हणाले, मंदिरातील स्वयंभू दत्तात्रेय मीच आहे. काळ अग्नी स्वरूपात असलेले श्री दत्त स्वरूप माझेच आहे. मी जीवांच्या उद्धारासाठी श्रीपाद श्री वल्लभ रूपाने अवतरलो आहे. मी माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात आमचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू सारखाच दिसेल. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्त आवाजाने श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेय दिगंबरा अशी हाक मारताच मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हाला पुण्य आत्मा करतो. श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानंतर महाराज वेलप्रभू आपल्या राजपुरोहित आणि अन्य विप्रांसह प्रसन्न चित्ताने राजदरबारी परतले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो हीच प्रभूंचरणी प्रार्थना.